ही पृथ्वी, जिथे आपण जन्म घेतो, जिथे आपलं बालपण फुलतं, तारुण्य धाव घेतं आणि म्हातारपण शांततेने येऊन थांबतं. आपण या भौतिक जगात इतकं गुंततो की आपल्याला असं वाटतं, हेच खरं आहे, हाच शेवट आहे. पण सत्य वेगळं आहे. कारण जीवनाचा शेवट म्हणजेच पुढच्या प्रवासाची सुरुवात असते. भारतीय धर्मशास्त्रात, विशेषतः वेद, उपनिषद आणि पुराणांमध्ये एक अतिशय गूढ आणि तेजस्वी संकल्पना आहे, सप्तलोकांची रचना. ही रचना म्हणजे केवळ आकाशात असलेले 7 स्तर नाहीत, तर ही आहेत आत्म्याच्या प्रगतीच्या 7 पायऱ्या. तो केवळ मृत्यूच्या पलीकडचा मार्गच पार करत नाही, तर स्वतःला, आपल्या कर्माला आणि अखेरीस ब्रह्म म्हणजे परमसत्याला समजून घेतो. या अदृश्य प्रवासात आत्मा सर्वप्रथम आपल्या भूलोकी जन्माला आलेल्या रूपाचा निरोप घेतो आणि पुढे भुवर्लोक, स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपलोक असा प्रत्येक स्तर पार करत शेवटी पोहोचतो ब्रह्मलोकात, जिथे त्याचं पुनर्जन्माचं चक्र संपतं आणि तो ब्रह्माशी एकरूप होतो. ही कथा केवळ अध्यात्माची नाही, ही आहे आपल्या अंतरंगाची, आपल्या अस्सल ओळखीची. चला तर मग डोळे मिटून, मन शांत करून आणि आत्म्याचं अस्तित्व स्वीकारून करूया हा अद्वितीय प्रवास, भूलोक ते ब्रह्मलोकपर्यंतचा. कधीकधी मन विचार करतं, आपल्याला फक्त हेच जग आहे का माहीत? जी भिंती आपण पाहतो, जे आकाश आपल्याला दिसतं, तेवढंच का खरं आहे? पण वेद, उपनिषद आणि पुराण जे सांगतात ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण आत्म्याला जाणवतं. या जगापलीकडेही काहीतरी आहे आणि ते आहे सप्तलोकांचं विष. पृथ्वीवर माणूस जन्म घेतो, वाढतो, कर्म करतो, प्रेम करतो, चुकतो, शिकतो आणि शेवटी शरीर त्यागतो. मृत्यू म्हणजे काही संपूर्ण शेवट नाही, तो फक्त पुढील प्रवासाचा प्रवेशद्वार आहे. शरीराचा अंत झाला की आत्मा एका अदृश्य प्रकाशमार्गावर पाय ठेवतो, जिथे त्याला सप्तलोकांतून मार्गक्रमण करावं लागतं. प्रथम पायरी, भूलोक. हा आपला भौतिक लोक, जिथे आपण जन्म घेतो, वावरतो, अनुभव घेतो आणि शेवटी मरण येतं. पृथ्वीवरची सगळी कर्म ही नोंदवली जातात, त्या कर्मांनुसार पुढचं सगळं ठरतं. जेव्हा मृत्यू येतो तेव्हा आत्मा काही काळ याच भूलोकात फिरतो. आपल्याला सोडून गेलेल्या माणसांचे आत्मेही काही काळ येथेच थांबतात, कधी कुटुंबाच्या आठवणींमध्ये, कधी अपूर्ण इच्छा घेऊन.
मात्र हळूहळू एक अज्ञात प्रकाश त्याला वर खेचू लागतो, जणू वर कुठेतरी एक जास्त खोल, जास्त शुद्ध जागा त्याची वाट पाहत असते. दुसरी पायरी, भुवर्लोक. भुवर्लोक हा प्राणांचा आणि विचारांचा स्तर आहे. येथे आत्मा आपलं संपूर्ण जीवन डोळ्यांसमोर पाहतो, जे काही केलं, न केलं, विचारलं, वाटलं, सगळं त्याच्या चेतनेत जिवंत होतं. ज्यांच्या मनात मृत्यूच्या वेळेस फार दुःख, अपूर्णता किंवा तगमग असते, त्यांना भुवर्लोकात फार काळ थांबावं लागतं. कारण येथे आत्मा स्वतःच्या कर्मांची खरी समीक्षा करतो. पश्चात्ताप, दुःख, प्रेम, ओढ हे सगळं याच पायरीवर पुन्हा एकदा अनुभवलं जातं. हे जणू आत्म्याचं आत्मपरीक्षण असतं. तिसरी पायरी, स्वर्लोक. जे आत्मे पुण्यवान असतात, त्यांनी जे जीवन सच्चेपणानं, प्रेमानं आणि सत्यनिष्ठेने जगलं असतं, ते पुढे स्वर्लोकात जातात. इथे अप्सरा, गंधर्व, यक्ष, इंद्र आणि अन्य देवतांची वसती असते. स्वर्गसुख इथे अनुभवलं जातं, पण ते देखील एक थांबा आहे. कारण स्वर्ग हा काही अंतिम लक्ष्य नाही, हे केवळ कर्मानुसार मिळालेलं थांबण्याचं ठिकाण आहे. इथे आत्मा दिव्य सौंदर्य, गंध, संगीत, प्रकाश यामध्ये न्हालेला असतो. पुण्य संपतं तेव्हा पुन्हा पुढे जायचं ठरतं. चौथी पायरी, महर्लोक. स्वर्गातील विलासानंतर आत्मा अधिक गंभीर ध्यान जागेत प्रवेश करतो, ती म्हणजे महर्लोक. येथे तपस्वी, महर्षी, ब्रह्मर्षी अशी श्रेष्ठ आत्म्यांची उपस्थिती असते. इथे कोणतीही इच्छाशक्ती राहत नाही, फक्त एक अंतर्मुखता. येथे आत्मा प्रश्न विचारतो, मी कोण आहे? हे ते स्थान आहे जिथे आत्मा प्रथमच आपल्या आत्मतेजाशी परिचय करतो. सृष्टी, नाश, पुनर्जन्म, मुक्ती या संकल्पनांचं खोल समजून घेणं इथे घडतं. हे पातळी पार केल्याशिवाय आत्मा पुढे जाऊ शकत नाही. पाचवी पायरी, जनलोक. ब्रह्मदेवाच्या मानसपुत्रांचं निवासस्थान, जसं सनत, सनक, सनंदन आणि सनातन. येथे शुद्ध विचारांची, कल्पनांची, निर्माणशक्तीची गूढ जागा असते. सृष्टीची बीजं याच लोकात रुजतात. इथे आत्मा जाणीवपूर्वक अनुभवतो की माझं अस्तित्व म्हणजे केवळ देह नसून मी एक संकल्प, एक प्रकाश, एक चेतना आहे. येथे तो आपल्या जन्माचं कारण समजतो. आपण पृथ्वीवर का गेलो होतो, काय शिकायचं होतं आणि काय राहिलं?
सहावी पायरी, तपलोक. इथे अग्नीचं राज्य आहे, बाह्य नव्हे तर अंतर्मनातलं अग्नी, जिथे आत्मा पूर्णपणे मी पण विरघळवतो. इथे ब्रह्मतेज धगधगतं. ज्ञान इतकं उत्कट असतं की आत्मा स्वतःला बाजूला काढतो. तो आता फक्त तेज होतो. तपलोकात कर्मशुद्धीचा अग्निकुंड असतो. इथे आत्मा जळतो, वितळतो आणि शुद्ध होतो. सातवी आणि अंतिम पायरी, ब्रह्मलोक. सृष्टीचा प्रारंभ जिथून झाला, जिथे शब्द संपतात, जिथे विचारही थांबतात आणि जिथे मी नाहीसा होतो, तेच आहे ब्रह्मलोक. इथे पोहोचलेला आत्मा ब्रह्माशी एकरूप होतो, मुक्त होतो. त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. हे मोक्ष आहे, पूर्ण समर्पण, पूर्ण एकता, जिथे कोणतेही नाव नाही, रूप नाही, इच्छा नाही, फक्त अस्तित्व आहे. अंतिम विचार. हा सप्तलोकांचा प्रवास म्हणजे आत्म्याचं एक गूढ, अद्वितीय प्रवासवर्णन आहे, जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण मनात खोलवर रुजतं. हे सप्तलोक म्हणजे केवळ आकाशातील स्तर नव्हे, तर चेतनेची 7 पायऱ्या आहेत, जिथून प्रत्येक आत्मा एक दिवस जाणारच आहे. शेवटी आपण सगळे एका दिशेनेच चाललो आहोत, ब्रह्माशी एकरूप होण्याच्या दिशेने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.